दहावीच्या परीक्षेत राज्यभरात अनेकानेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. कोल्हापुरातील काही विद्यार्थ्यांनी देखील प्रतिकूल परिस्थितीतही दहावीचा उंबरठा चांगल्या पद्धतीने ओलांडलाय. त्यातच कोल्हापूरची इकरा बागवान ही विद्यार्थिनी देखील चांगले मार्क मिळवत दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. घरची परिस्थिती बेताचीच असताना अगदी क्लास न लावता फळ विक्री करणाऱ्या वडिलांना आणि शिवणकाम करणाऱ्या आईला कामात मदत करत तिने हे यश संपादन केलंय.
नमस्कार, माझे नाव इकरा इर्शाद बागवान. माझ्या शाळेचे नाव नेहरू हायस्कूल, कोल्हापूर. नुकताच माझा एस एस सी परीक्षेचा रिझल्ट लागला आहे. त्यामध्ये मला अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ इतके गुण मिळाले आहेत. म मला माझ्या या यशात माझ्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी आणि माझ्या शिक सर्व शिक्षकांनी खूप मोलाचे मार्गदर्शन दिले आहे आणि माझ्या या यशात त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. माझे वडील एक फळ विक्रेते आहेत आणि आई एक उत्तम गृहिणी आहे. आम्ही तिन्ही बहिणी उच्च शिक्षित व्हाव्या अशी माझ माझ्या आईवडिलांची आणि संपूर्ण कुटुंबियांची इच्छा आहे आणि त्यासाठी ते अहोरात्र काबाड कष्ट करून आम्हाला शिकवतात आणि त्यामागे माझाही खूप प्रयत्न आहेत. मी खूप सातत्याने अभ्यास केले. सकाळी लवकर उठून पाठांतर करणे, फॉर्म्युलेज पाठ करणे, सु फॉर्म्युलेज पाठ करणे, स्कूलमध्ये कॉन्सन्ट्रेशन, लेक्चर्सना कॉन्सन्ट्रेशन करणे, घरी येऊन त्याचं पुन्हा रिव्हिजन करणे, या सर्वां या सर्व क्रियांमध्ये मी अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं आहे. त्यामुळे मला इतके गुण मिळू शकले.
इकरा ही घरातील मोठी मुलगी आहे. तिच्यापेक्षा दोन लहान बहिणी तिला आहेत. त्यामुळे घरातील बहिणींच्या अभ्यासाची जबाबदारी देखील इकरा उचलत होती. दरम्यान फळ विक्री करून मिळणाऱ्या उत्पन्नातून घर चालवणे देखील अवघड होत असते. त्यातच तिघा मुलींचे शिक्षण आणि त्यासाठी येणारा खर्च जमेल तसा इकराचे वडील भागवत असत. पण तरी देखील इकराने कठीण परिस्थितीतही इतके चांगले मार्क मिळवल्याने तिची उच्च शिक्षणाची इच्छा देखील पूर्ण करणार असल्याचे तिचे वडील इर्शाद बागवान यांनी सांगितलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.